Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
बदलापूरच्या मांजर्ली परिसरातील काही गृहसंकुलात सांडपाणी साचल्यानं रहिवाशांना दररोज गुडघाभर पाण्यातून वाट काढावी लागत होती. अखेर बहुजन मुक्ती पार्टीचे निलेश येलवे यांच्या मध्यस्थीने हा प्रश्न तात्पुरता सुटलाय. बदलापूरच्या मांजर्ली परिसरात तीन ते चार गृहसंकुलांमध्ये गुडघाभर सांडपाणी साचत होतं. गृहसंकुलाच्या मागील बाजूस असलेल्या जागा मालकाने सहकार्य करत जय गणेश सोसायटी आणि आजूबाजूच्या परिसरातील सोसायट्यांमध्ये साचलेल्या पाण्याचा निचरा झालाय. मात्र यावर कायमस्वरूपी तोडगा काढावी अशी मागणी रहिवाशांमधून केली जाते.
आपण आता सध्या इथे मांजर्ली या ठिकाणी चर्चच्या जवळील जे शिवपार्वती अपार्टमेंट आहे त्या ठिकाणी आहोत. मुळात त्याच्या पाठीमागच्या साईडला आहोत आणि त्या शिवपार्वतीमध्ये आपण पाहिलं असेल बऱ्याचशा न्यूज चॅनलमध्ये आपल्या माध्यमातून बातमी देण्यात आलेली की तिकडे ढोपरभर पाणी, अगदी गुडघेभर पाणी जे आहे ते साचलं असायचं. त्याचं कारण असं आहे की ड्रेनेजची व्यवस्था नाही आहे, ड्रेनेज ब्लॉक झालेलं आहे. आणि त्याचे कारण असं आहे की जे त्यांना प्लॅन दिले होते त्यावेळेला त्यावेळेला बिल्डिंग बांधताना या गोष्टींची काळजी घेतली गेली नव्हती. आणि आता इकडे जवळजवळ पाच सहा सोसायटी आहेत, बरोबर, आणि ते डी एस आर क्लासिक पासून ते इथे चर्चपर्यंत जवळजवळ पाच सहा सोसायटी आहेत. त्यांचा जो निचरा आहे, त्याचं जे घाण पाणी आहे ते का पाणी जाण्यासाठी, ड्रेनेज जाण्यासाठी व्यवस्था नव्हती. मग शेवटी ही व्यवस्था गोरे साहेब जे आहेत इथे, गोरे साहेबांचं पूर्ण नाव काय?
नारायण गोरे साहेब.
नारायण गोरे साहेब आहेत. त्यांच्या जागेतनं त्यांनी काढला होता, परंतु त्यांना इकडे काय डेव्हलपमेंट करायचं होतं त्यासाठी त्यांनी तो विझवला होता की त्यांची ही जागा ही प्रायव्हेट आहे आणि त्या प्रायव्हेट जागेतून हा जो नाला आहे हा तात्पुरता स्वरूपात दिलेला आहे.
अ, जागा नेमकी कोणाची आहे?
नारायण गोरे साहेबांची जागा आहे आणि त्या जागेतनं त्यांनी आता आम्ही विनंती केल्याप्रमाणे नगरपालिकेचे इकडे अधिकारी आहेत आणि त्यांनी विनंती केल्याप्रमाणे मान दिलेला आहे त्या विनंतीला आणि या ठिकाणी त्यांनी ही जागा उपलब्ध करून दिलेली आहे. तात्पुरत्या स्वरूपात का असेना, परंतु त्यांनी हा जो निचरा आहे, हा जे घाण पाणी आहे हे गटाराच्या माध्यमातून त्याचं नियोजन होण्यासाठी त्यांनी सहकार्य केलेलं आहे.
अ, तात्पुरत्या स्वरूपात पर्याय निघाला आहे आणि जागेचे मालक श्री नारायण गोरे साहेब आणि निलेश सर यांचे आम्ही सर्व सोसायटी आभार मानतो.
जगाचे मालिक
Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.